जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, लंडन स्थित सेंट्रल बँकिंगद्वारे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीसने कोणत्या बँकेला सन्मानित करण्यात आले? कोणता पुरस्कार आहे? तर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड, ज्यालाच आपण डिजिटल परिवर्तन पुरस्कार सुद्धा म्हणू शकतो, आणि हा पुरस्कार आपल्या आर बी आयला देण्यात आला आहे. आपल्या रिझर्व्ह बँकेला हा पुरस्कार त्याच्या प्रवाह आणि सारथी या डिजिटल उपक्रमांसाठी प्रदान करण्यात आला. रिझर्व्ह बँकेने अंतर्गत आणि बाह्य प्रक्रियांचे डिजिटलायझेशन करण्यासाठी या दोन योजना सुरू केलेल्या आहेत. या योजनेविषयी सांगायचं झालं तर आर बी आयद्वारे सारथी प्रणाली जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये सुरू करण्यात आली होती व ही जी प्रणाली आहे ही आर बी आयच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. म्हणजे त्या प्रणाली अंतर्गत आर बी आयचे कर्मचारी सुरक्षितपणे दस्तऐवज साठवू आणि शेअर करू शकतात. व प्रवाह प्रणाली ही बाह्य वापरकर्त्यांसाठी आर बी आयद्वारे मे दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आली व या प्रणाली अंतर्गत बाह्य वापरकर्ते आर बी आयकडे नियामक अर्ज हा डिजिटल स्वरूपामध्ये सादर करू शकतात. मित्रांनो, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, यातील सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. हॉकी इंडियाद्वारे वर्षातील सर्वोत्तम खेळाडूसाठीचा प्रतिष्ठित Hockey India Balbir Singh senior पुरस्कार पुरुषांमध्ये कोणाला देण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच हा पुरस्कार हरमनप्रीत सिंग यांना देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, हॉकी इंडियाद्वारे सर्वोत्तम खेळाडूसाठी बलबीर सिंग सिनियर पुरस्कार देण्यात येतो व यंदा हा पुरस्कार पुरुषांमध्ये हरमनप्रीत सिंग यांना देण्यात आला. हरमनप्रीत सिंग यांच्याविषयी सांगायचं झालं तर ते सध्या भारतीय हॉकी संघाचे कर्णधार असून ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा त्यांनी आपल्या भारतीय संघाचं नेतृत्व केलं होतं व त्यांच्याच नेतृत्वाखाली भारताने यात कांस्य पदक सुद्धा पटकावलेलं आहे आणि त्यांनी या पूर्ण ऑलिम्पिक खेळामध्ये सर्वोत्तम प्रदर्शन करत दहा गोल केले होते. यासाठीच त्यांना यंदा हा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कारांतर्गत त्यांना पंचवीस लाख रुपयांचे रोख बक्षीस आणि एक ट्रॉफी देण्यात आली. बरं, महिलांमध्ये हा बलबीर सिंग सिनियर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार महिलांमध्ये सविता पुनिया यांना देण्यात आला आहे. यासह सविता पुनिया यांना सर्वोत्तम गोलकीपरसाठी सुद्धा सन्मानित करण्यात आलं. इतर जे पुरस्कार आहेत ते सुद्धा आपण पाहून घेऊया. हॉकी इंडियाचा Pargat Singh defender of the year हा पुरस्कार अमित रोहिदास यांना देण्यात आला. वर्षातील सर्वोत्तम मिडफिल्डरसाठीच्या हॉकी इंडिया अजित पाल सिंग पुरस्काराने हार्दिक सिंग यांना सन्मानित करण्यात आलं. वर्षातील सर्वोत्तम फॉरवर्डसाठीच्या हॉकी इंडिया धनराज पिल्लई पुरस्काराने अभिषेक, तर उद्योन्मुख महिला खेळाडूसाठीचा हॉकी इंडिया असुंता लाकरा पुरस्कार हा दीपिका यांना देण्यात आला.
तर उद्योन्मुख पुरुष खेळाडूसाठीच्या हॉकी इंडिया जुगराज सिंग पुरस्काराने अर्जित सिंग हुंडल यांना सन्मानित करण्यात आलं. आणि मित्रांनो, यंदा भारतीय हॉकीला शंभर वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त एकोणीसशे पंच्याहत्तरच्या विश्वचषक विजेत्या संघाच्या सदस्यांना हॉकी इंडिया मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं. यात त्यांना पन्नास लाख रुपयांचे रोख बक्षीस प्रदान करण्यात आले. आता हा प्रश्न पहा, कोणते विमानतळ हे चार कोटीपेक्षा अधिक प्रवाशांच्या श्रेणीत आशियातील सर्वोत्तम विमानतळ ठरले आहे? तर आता दोन हजार चोवीस साठी आशियातील सर्वोत्तम विमानतळ हे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरलं आहे. मित्रांनो, आपल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाने सलग सातव्यांदा हा पुरस्कार मिळवला आहे. त्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो, लक्षात ठेवा. चार कोटीपेक्षा अधिक प्रवाशांच्या श्रेणीत आशियातील सर्वोत्तम विमानतळ हे भारतातील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. बरं, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे स्थित आहे? तर हे विमानतळ दिल्लीमध्ये स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय वंशाच्या कमल खेरा या कोणत्या देशाच्या आरोग्यमंत्री बनल्या आहेत? आता या ज्या कमल खेरा आहेत या कॅनडा या देशाच्या आरोग्यमंत्री बनल्या आहेत. आपण अलीकडेच पाहिलं होतं की कॅनडाचे नवीन पंतप्रधान हे मार्क कार्नी बनले आहेत व त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात दोन भारतीय वंशाच्या महिलांना स्थान दिलं असून त्यांची नावे काय आहेत? तर अनिता आनंद आणि कमल खेरा अशी त्या दोन भारतीय वंशाच्या महिलांची नावे आहेत. या सरकारमध्ये अनिता आनंद यांना नाविन्यता, विज्ञान आणि उद्योग मंत्री ही जबाबदारी देण्यात आली, तर कमल खेरा यांना आरोग्यमंत्री ही जबाबदारी देण्यात आली आहे. आणि कमल खेरा यांच्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, या कॅनडाच्या संसदेत निवडून येणाऱ्या सर्वात तरुण महिलांपैकी एक आहेत. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. मित्रांनो, आता आपल्या महाराष्ट्रात प्रथमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची म्हणजे शिवमंदिराची स्थापना करण्यात आली असून याचं उद्घाटन कुठे करण्यात आलं? तर हे मंदिर भिवंडी येथे बांधण्यात आलं आहे आणि या मंदिराचं उद्घाटन आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल, या मंदिरात अशा प्रकारची छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असून या मूर्तीची निर्मिती कोणी केली असं जर विचारलं तर या मूर्तीची निर्मिती शिल्पकार अरुण योगीराज यांनी केली आहे. या शिल्पकार अरुण योगीराज यांनीच अयोध्येतील प्रभू रामचंद्राची मूर्ती तयार केली होती व आता यांनीच या मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तयार केली आहे. इमेजमध्ये तुम्हाला हे मंदिर सुद्धा दिसत असेल. हे मंदिर एकूण अडीच हजार चौरस फुटांच्या परिसरात उभारण्यात आलं असून या मंदिरासाठी एकूण तटबंदी ही पाच हजार चौरस फूट इतक्या आकाराची आहे. वास्तुविशारद विजय कुमार पाटील यांनी या मंदिराची रूपरेखा निश्चित केली. मंदिराच्या या प्रवेशद्वाराची एकूण उंची किती? तर याची उंची ही बेचाळीस फूट इतकी आहे. आणि मित्रांनो, या मंदिरात एकूण किती कळस आहेत? तर या मंदिरात एकूण पाच कळस आहेत. मित्रांनो, महत्त्वाची न्यूज आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये यावर हमखास आपल्याला एक प्रश्न पाहण्यास मिळेल, त्यासाठी याविषयीची सर्व माहिती नोट करून घ्या. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या स्पेस एजन्सीने स्पेरेक्स आणि पंच हे दोन मिशन लॉन्च केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे स्पेरेक्स आणि पंच हे मिशन नासाद्वारे लॉन्च करण्यात आले आहेत. या मिशनविषयी अधिक सांगायचं झालं तर या स्पेरेक्स मिशन अंतर्गत एक विशालकाय टेलिस्कोप अंतराळात पाठवण्यात आला असून या मोहिमेचा उद्देश काय आहे तर अब्जावधी वर्षांपासून आकाशगंगाची निर्मिती आणि उत्क्रांती समजून घेणे आणि विश्वाच्या जलद विस्ताराचा तपास करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. ही जी स्पेरेक्स दुर्बीण आहे हे काय करेल तर ही वैश्विक नकाशा तयार करण्याचं कार्य करेल. हे मिशन चारशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष डॉलर खर्च करून राबवण्यात आला असून या अंतर्गत ही जी दुर्बीण पाठवण्यात आली या दुर्बीणचं वजन किती तर पाचशे किलो इतकं या दुर्बीणचं वजन आहे. आणि या पंच मिशन अंतर्गत नासा सूर्याच्या बाह्य वातावरणाचा म्हणजेच कोरोना आणि सौर वाऱ्याचा सखोल अभ्यास करणार असून हे मिशन चार लहान उपग्रहांच्या समूहाद्वारे सूर्याच्या कोरोनातून सौर वाऱ्याच्या निर्मितीची प्रक्रिया समजून घेण्यास प्रयत्न करेल. पुढील प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या महिला प्रीमियर लीगच्या तिसऱ्या आवृत्तीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या महिला प्रीमियर लीगच्या तिसऱ्या आवृत्तीचं विजेतेपद मुंबई इंडियन्सने अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल्सला हरवून दुसऱ्यांदा पटकावलं आहे. याआधी मुंबई इंडियन्सने पहिल्या आवृत्तीचं विजेतेपद सुद्धा पटकावलं होतं व आता दुसऱ्यांदा दिल्लीच्याच संघाला हरवून या तिसऱ्या आवृत्तीचं विजेतेपद पटकावलं आहे. मुंबई इंडियन्सच्या कर्णधार कोण होत्या? तर हरमनप्रीत कौर या मुंबई इंडियन्सच्या कर्णधार होत्या. या महिला प्रीमियर लीगच्या तिसऱ्या आवृत्तीत प्लेअर ऑफ the series या पुरस्काराने नॅट सायवर ब्रंट यांना सन्मानित करण्यात आलं. नॅट सायवर ब्रंट यांनी या पूर्ण स्पर्धेत मुंबई इंडियन्सकडून खेळताना पाचशे तेवीस धावा केल्या आहेत व या स्पर्धेत सर्वाधिक विकेट ॲमेलिया केर व हेली मॅथ्यूज यांनी घेतल्या आहेत. बरं, या महिला प्रीमियर लीगमध्ये एकूण किती संघ सहभागी होतात? तर या महिला प्रीमियर लीगमध्ये एकूण पाच संघ सहभागी झाले आहेत. आता हा प्रश्न पहा. आता नुकतेच रमाकांत रथ यांचे वयाच्या नव्वदव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या भाषेतील प्रसिद्ध कवी होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच ते उडिया या भाषेतील प्रसिद्ध कवी होते व त्यांना त्यांच्या योगदानासाठी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार तर दोन हजार सहा मध्ये पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, रमाकांत रथ हे उडिया भाषेतील प्रसिद्ध कवी होते. पुढील प्रश्न, मॉर्गन स्टॅनलीच्या माहितीनुसार आपला भारत कधीपर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल? तर नुकत्याच प्रकाशित मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालानुसार आपला भारत दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. व या माहितीनुसार भारत कोणत्या देशाला मागे टाकून जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल? तर दोन हजार अठ्ठावीस मध्ये भारत जर्मनीला मागे टाकून जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा.
दरवर्षी राष्ट्रीय लसीकरण दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय लसीकरण दिवस आहे हा दरवर्षी सोळा मार्च रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस सोळा मार्च रोजीच का साजरा केला जातो? तर भारतात लसीकरणाची सुरुवात सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी तोंडावाटे पोलिओ लसीच्या पहिल्या डोसने झाली होती. त्यासाठी भारतात राष्ट्रीय लसीकरण दिवस हा सोळा मार्च रोजी साजरा केला जातो. बरं, दरवर्षी जागतिक ग्राहक हक्क दिन कधी साजरा केला जातो? तर हा दिवस पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो. व यंदाची या दिवसाची थीम काय होती? तर just transition to sustainable lifestyles अशी या वेळेसच्या दिनाची थीम होती. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, I Q एअरच्या जागतिक हवा गुणवत्ता अहवाल दोन हजार चोवीस नुसार कोणते शहर हे जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच भारतातील बर्निहाट हे शहर आता जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलं आहे. तसेच या अहवालानुसार भारत जगातील सर्वात प्रदूषित देशांच्या यादीत पाचव्या क्रमांकावर आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणता देश हा दुबईचा सर्वात मोठा परदेशी गुंतवणूकदार देश बनला आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.